नमस्कार मंडळी, आज आपण केक बघणार आहोत. तर तो एकदम साधा सोपा केक आहे आणि कुठलाही पसारा न, भांड्यांचा पसारा न करता आपण तो केक बनवणार आहोत. तर कमी साहित्यात आणि घरच्याच आपले जेवढे आहे घरी आपल्याला लागणारं तेवढ्याच साहित्यात बघणार आहोत. आणि जास्त पसारा न करता भांड्यांचा एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं केकचं साहित्य घालणार आहोत. आणि मी दाखवते तुम्हाला कसं करायचा तो केक, एकदम मऊ लुसलुशीत. त्यासाठी इथं एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, सगळ्यात मोठं असेल ते घ्या तुम्ही. आणि एक वाटी घ्यायची, मी वाटीनीच दाखवणार आहे तुम्हाला, कारण वाटी प्रत्येकांकडे असते. तर ही आपली जेवणातली वाटी आहे, तर ह्याच्यानेच आपण रवा घेणार आहे 2 वाट्या. हा एकदम बारीक रवा आहे बघा, 0 नंबरचा, तोच घ्यायचा आहे आपल्याला. तर एकदम बारीक रवा घेणार आहे मी. एक वाटी झाली ही. आणि ही दुसरी वाटी. आता याच वाटीने आपण साखर एक वाटी घेणार. हे आपली एक वाटी साखर याच्यातच घालून घ्यायची. आणि याच वाटीमधली ही छोटी वाटी आहे बघा, छोटी वाटी एकदम वरण वगैरे आपण घेतो त्याच्यासाठी. हे एक मिल्क पावडर आहे, एक वाटी मिल्क पावडर घ्यायची. त्याच्याने खूप सॉफ्ट आणि मस्त होतो एकदम. आणि खव्याची जशी टेस्ट येते ना तशी येते, त्याच्यामुळं मिल्क पावडर घ्यायची. आणि मी इथं 2 वेलची घेणार आहे मोठी, ते पण आपल्याला सोलून त्याच्यामध्ये टाकायची, कारण इसेन्स कुणाकडे असतं नसतं. मी इसेन्स पण थोडंसं टाकणार आहे, पण ह्याच्याने खूप छान मस्त फ्लेवर येतो. तर हे टाकून घ्यायचे. आणि थोडंसं मीठ टाकायचं बघा, मीठ टाकल्यावर खूप छान टेस्ट येते.
मी हे मिल्क पावडर वापरलेली नेसलेची. आणि इथं आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची. हे बघा, ही बेकिंग पावडर आहे. हे एक छोटा चमचा आहे, मी सपाट करून घेतलेली ही. आणि त्याच चमच्याने आपल्याला सोडा घ्यायचा आहे. आपला भजीमध्ये वगैरे टाकतो ना, तो अर्धा टीस्पून घ्यायचा आहे छोटा, जास्त नाही घालायचा, नाही तर कडवटपणा येतो. हे बघा, अर्धाच टीस्पून आहे सोडा. आता हे आपल्याला सगळं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. पूर्ण पावडर जेवढं जमेल तेवढं बारीक वाटा. हे बघा मंडळी, खूप छान बारीक झालेलं आहे एकदम. पावडर कशी असते आपलं पीठ वगैरे त्याप्रमाणे झालेलं आहे सगळं. तर आता मी हे दोन ट्रे घेतलेले आहेत. हे एक घेतलं आणि हे एक छोटं भांडं घेतलं आहे, कारण दोन याच्यात करणार आहे मी. तर त्याला तेल लावून घेते चांगलं, दोघांना पण तेल लावायचं. आधी हे आपल्याला भांडं वगैरे तयार करून ठेवायचं आहे. कढईमध्ये करणार आहे मी एक, आणि हे जे छोटं आहे ना ते कुकरमध्ये करणार आहे. तर हे बटर पेपर घेतलेला आहे मी, तुम्ही नाही घातला तरी चालेल. आणि ह्याच्यावर थोडंसं मैदा वगैरे डस्ट करायचा, नाहीतर मग गव्हाचं पीठ. ह्याला पण घेते मी थोडंसं खाली साईडनी तर लावलेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता आपण कढई गरम करायला ठेवूया. हे बघा, इथं मी कढई गरम करायला ठेवते आणि याच्यामध्ये मीठ टाकणार आहे मी.
हेच कुकरची जाळी असते ना ती ठेवणार आहे मी, कारण ही मोठी जाळी बसत नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून ही ठेवणार आहे. आणि खाली मीठ घालणार आहे. आता मी खूप वेळा वापरलेलं आहे हे मीठ, त्याच्यामुळं त्याचा कलर लाल आलेला आहे बघा. खूप वेळा मी हेच वापरते मीठ, कारण प्रत्येक वेळेस वेगळं नाही घेत. एका पिशवीत भरून ठेवायचं किंवा डब्यात भरून ठेवायचं, खूप दिवस जातं हे मीठ. आणि हे अशी जाळी म्हणजे करपून आहे आपलं. आता हे चांगलं गरम होऊ द्यायचं, थोडंसं झाकून. मोठा गॅस ठेवलेला आहे मी 10 मिनटं, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये दूध वगैरे घालून घ्यायचं आहे. पण मी ठेवलं आहे कुकर आणि त्याच्यावर प्लेट ठेवलेली, थोडं झाकून ठेवते. गॅस पेटवलेला आहे मी. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तूप घालणार आहे. तर हे एक भांडं तूप घेतलेलं आहे मी, तेल पण घालू शकता तुम्ही, पण मी तूप घालते. कमी जास्त झालं थोडं तर चालतं तूप. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण ह्याच्यामध्ये ना आता सगळं तूप वगैरे टाकणार, दूध टाकणार, दही टाकणार, तर ते फटाफट आपल्याला एक वेळाच मिक्सरमधनं फिरवायचं आहे. आणि म्हणून आपल्याला भांडं वगैरे तयार करून ठेवायचं आहे आधीच, वेळ नाही घालवायचा नंतर. आता ह्याच्यामध्ये ना छोटी वाटी आपण मिल्क पावडर घेतली होती ना, त्याच वाटीने मी दही घेतलेलं आहे. आणि दूध लागेल तसं घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. हे जरा मिक्स करून घ्यायचं आहे. मी दूध टाकते आता, लागेल तसं टाकायचं, लागलं तर आणखीन टाकणार आहे थोडं. हे कोरडंच चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी आणि नंतर मग मिक्सरला फिरवायचं. एक वाटीच टाकले मी दूध, थोडंसं लागलं तर नंतर टाकायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त भांडी काही गरज नाही लागत आपल्याला, नाहीतर खूप केकची भांडी पडतात. असं एकाच मिक्सरच्या भांड्यात टाकलं ना तर खूप छान असं मस्त होतं, जास्त झंझट होत नाही. तर आता हे मिक्सरला, हे बघा आता हे आपण सगळं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे असं स्मूथ पडतंय एकदम छान. तर आपण भांड्यात ओतून घेऊया आता केकच्या.
तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर टाकू शकता तुम्ही, किंवा चेरी टाकू शकता. तर मी टुटी फ्रुटी टाकणार आहे. थोडंसं टॅप करायचं आणि आता आपण ठेवून दे. बघा, हे पण आपलं तापलेलं आहे चांगलं. तर आता ठेवून देऊया. ह्याच्यातनं काही वाफ वगैरे काही जात नाही आहे, मस्त झाकण बसलेलं आहे. तर आता बारीक गॅसवर आपल्याला 20-25 मिनटं ठेवायचे. आणि आता हे छोटं आहे, ह्याच्यात पण मी टाकून घेते, थोडं राहिलेलं आहे. तर आता याच्यात पण मी टुटी फ्रुटी टाकून घेते. हे ठेवून घेतलं आता मी कुकरमध्ये. तर आता झाकण लावणार आहे. कुकरची आपण रिंग पण काढलेली आणि शिट्टी पण काढलेली. तर आता ह्याला पण हे लवकर होईल कारण थोडाच आहे त्याच्यामुळे. तर बघूया आपण 10 मिनिट 15 मिनिटात तरी व्हायला पाहिजे हा. तर त्याला 25 मिनटं लागतील. तो इकडे ठेवलेला आहे कढईमध्ये. तर एवढा साधा सोपा केक आहे मंडळी, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना पण द्या खायला. आता क्रिसमस पण आलेला आहे, तर आपण घरच्या घरी खूप छान केक बनवू शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा. केक पण आपला मस्त झालेला आहे एकदम. मी किती छान कलर आला आहे बघा. हे बघा मंडळी, हा छोटा केक झालेला आहे. तो पण झाला आहे, पण आणखीन गार नाही झालेला आहे. तर आता आपण ह्याला काढूया. हे बघा, इझिली निघाला आहे पूर्ण आणि कलर किती सुंदर आला आहे बघा. किती छान झालेलं आहे बघा, सॉफ्ट एकदम. मावा केक असल्यासारखाच एकदम, म्हणजे माव्यासारखाच लागतो तो. हे बघा, एकदम छान झालेलं आहे बघा, लुसलुशीत एकदम. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. हे असं कापड ना ओलं करून घ्यायचं आणि याच्यावर टाकून ठेवायचं एक 10 मिनटं, म्हणजे एकदम असा मऊ लुसलुशीत होतो केक, त्याच्यामुळे कडक राहत नाही, तर खूप सुंदर होतो. तर नक्की असं करून बघा. हे बघा कलर बघू शकता तुम्ही, मस्त आलेला आहे एकदम आणि खूपच सुंदर झालेला आहे. हे बघा एकदम छान झालेला आहे. तर नक्की करून बघा तुम्ही पण. क्रिसमस जवळ आलेला आहे. हे बघा सुंदर झालेला आहे. हे बघा मंडळी, खूप सुंदर झालेला आहे केक. तर नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.